नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पवार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत आधार कार्डला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा. तर सर्वप्रथम प्ले स्टोअरमध्ये जायचे आहे व या ठिकाणी आधार असे सर्च करून आधार फक्त ॲप जो असेल तो डाउनलोड करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर ॲप दिसतील, पण आपल्याला फक्त आधार या नावाने जो ॲप असेल तो घ्यायचा आहे. हा Unique Identification Authority of India हा इंडियन गव्हर्नमेंटचा ॲप आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायची प्रोसेस ही अगदी सोपी आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे नीट बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. या ठिकाणी ॲप डाउनलोड झाल्याच्या नंतर तो ओपन करायचा आहे व परमिशन्स अलाव अलाव करत राहायचं आहे. सर्व परमिशन्सला अलाव करा. यानंतर इंट्रोडक्शन अँड रजिस्ट्रेशन हे स्किप या बटनावरती क्लिक करायचं आहे. Skip introduction and register. यानंतर पुढे I am ready with my Aadhaar या बटनावरती क्लिक करून पुढे जायचे आहे. यानंतर तुम्हाला ज्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे त्यांच्या या ठिकाणी आधार कार्ड नंबर तुम्ही प्रविष्ट करायचा आहे व त्यानंतर खाली दिलेले आहे कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन्स असतील, त्यांना ॲग्री करून प्रोसीडवरती क्लिक करून पुढे जायचं आहे. यानंतर I am under eighteen and my Aadhaar is link to my parent या कन्सेंटवरती क्लिक करून प्रोसीड टू सिलेक्ट सिमवरती क्लिक करून या ठिकाणी येसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सिम सिलेक्ट करायचं आहे. कोणतंही सिम असेल तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. सिम सिलेक्ट केल्याच्या नंतर सेंड एस एम एस या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक एस एम एस येईल, या ठिकाणी कन्सेंट क्लिक करून सेंड करायचे आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर हा व्हेरीफाय केला जात आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्याच्या नंतर फेस ऑथेंटिकेशनद्वारे आपल्याला पुढे जायचं आहे. या ठिकाणी झालं आहे continue to face authentication. Face authentication करताना लक्षात ठेवा की तुम्ही चांगल्या उजेडात असला पाहिजे, प्रकाश आला पाहिजे म्हणजे तुमच्या फेसवरती. आणि या ठिकाणी इनिशिएट फेस ऑथेंटिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. फेस ऑथेंटिकेशन करत असताना आईज तुम्हाला ब्लिंक करायचे आहेत नीट. या ठिकाणी या सर्कलमध्ये तुमचा फेस दिसला पाहिजे. फेसचा जो सर्कल आहे तो या ठिकाणी रेडचा ग्रीन कलरमध्ये होईल. ग्रीन झाल्याच्या नंतर आईज एक ते दोन वेळा ब्लिंक करा. त्यानंतर तुमचे फेस ऑथेंटिकेशन या ठिकाणी झालेले आहे. यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करून पुढे जायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला बोलत आहेत enter your new six digit pin. या ठिकाणी तुम्ही तुमचा पिन हा सिले सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमच्या या ठिकाणी प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी स्किप गाईड वरती क्लिक करून पुढे जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची पूर्ण प्रोफाईल दिसेल, तुमचा आधार कार्ड नंबर दिसेल. त्यानंतर खाली आपण पाहू शकतो आहात आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहेत.
शेअर I D आणि स्कॅन क्यू आर. त्याच्याच खाली रिसेंट ट्रान्झॅक्शन सुद्धा आहेत, पण आपल्याला त्यात न जाता त्याला आपल्याला वरती स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला दिसेल सर्व्हिसेसमध्ये माय आधार अपडेट. माय आधार अपडेटमध्ये आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. ज्यांनी पहिलेपासूनच ॲप डाउनलोड केलेले आहे त्यांना अजूनही जर सर्व्हिसेसमध्ये माय आधार अपडेट ही सेवा जर दिसत नसेल तर त्यांनी प्ले स्टोअरला जाऊन अपडेट करून घ्या. यानंतर तुम्हाला हे दिसायला लागेल. माय आधार अपडेटमध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल mobile number update, address update, name update, email I D update असे या ठिकाणी भरपूर प्रकारचे त्यांनी आता सुविधा या उपलब्ध केलेल्या आहेत. परंतु नेम अपडेट आणि ईमेल I D update हे अजूनही सुरू झालेलं नाही. त्याचा अपडेट हा पुढे येत राहील. हे या ठिकाणी आपण पाहू शकता, आपल्याला कमिंग सून म्हणून दाखवत आहे. परंतु आता सध्या मोबाईल नंबर अपडेट ही सेवा या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर आपण मोबाईल नंबर अपडेटमध्ये जाणार आहोत. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण वाचू शकतात प्रोसेसिंग टायमिंग दिलेला आहे तीस दिवसांचा, परंतु हे चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये होऊन जाते. त्यानंतर आहे प्रोसेसिंग फीस जी की लागणार आहे पंच्याहत्तर रुपये. आणि या ठिकाणी रिक्वायरमेंट्स आहेत, तुमचा जो चालू मोबाईल नंबर आहे, करंट मोबाईल नंबर, तो या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे आणि जो नवीन मोबाईल नंबर आहे तो लागणार आहे. या ठिकाणी ज्यांचा जुना मोबाईल नंबर लिंक आहे त्यांच्यासाठीच ही आत्ता सुविधा उपलब्ध झालेली आहे. ज्यांचा मोबाईल नंबर हरवलेला आहे किंवा नाही आहे त्यांच्यासाठी अजूनही सेवा उपलब्ध नाही. जेव्हा चालू होईल ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकणार आहोत. यानंतर कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो जुना मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर तुम्हाला ओ टी पी जाणार आहे. यानंतर या ठिकाणी आपल्याला ओ टी पी व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून घ्या आणि खाली सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो जुना मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे तो या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर खाली न्यू मोबाईल नंबर डिटेल्स म्हणजे तुमचा जो नवीन नंबर आहे तुम्हाला आधार कार्डला लिंक करायचा आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. नवीन मोबाईल नंबर तुमचा या ठिकाणी टाकून झाल्यानंतर त्या ठि त्यावरती सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करून ओ टी पी पाठवायचा आहे. ओ टी पी आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी टाकून व्हेरीफाय करायचे आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा फेस ऑथेंटिकेशन करायचे आहे. फेस ऑथेंटिकेशन करताना आपण ज्या आधी ज्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या त्याच गोष्टी लक्षात ठेवून या ठिकाणी आपला फेस जो सर्कल असेल त्या से सर्कलच्या सेंटरमध्ये ठेवायचा आहे. फेसवरती नीट फ्लॅश पडला पाहिजे, म्हणजे उजेड आला पाहिजे. जर तुम्ही चष्मा लावला असेल तर चष्मा काढायचा आणि ब्लिंक आईज ब्लिंक करायचा आहे. यानंतर सर्कल ग्रीन झाल्या झाल्यानंतर आईज ब्लिंक करायचं आहे. फेस ऑथेंटिकेशन या ठिकाणी तुमचे होणार आहे. फेस ऑथेंटिकेशन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचं आहे. कन्फर्म अँड पे या बटनावरती क्लिक करून जे पंच्याहत्तर रुपयाचं जे पेमेंट आहे ते पेमेंट या ठिकाणी करायचं आहे.
मोबाईल नंबर लिंक करायला आधी शासनाचे पन्नास रुपये चार्जेस होते, परंतु आता नवीन रूल्स आल्याप्रमाणे आणि जे काही टॅक्सेस वाढलेले आहेत त्यामुळे या ठिकाणी पंचवीस रुपये वाढलेले आहेत आणि पन्नासचे पंच्याहत्तर रुपये झालेले आहेत. या ठिकाणी पेमेंट झाल्याच्या नंतर कन्फर्मेशन होईल आणि तुमचं जे पेमेंट आहे ते या ठिकाणी व्हेरीफाय होईल. पेमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला एक ॲक्नॉलेजमेंट येईल, your mobile number link update request has been submitted successfully. या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड झाल्याच्या नंतर ते ओपन करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट नंबर येईल, म्हणजे आधार नंबरच्या खाली सेकंड ऑप्शनला असेल एस आर एन, तो एस आर एन नंबर हा तुमचा ॲक्नॉलेजमेंट नंबर असेल. अशा प्रकारे आपली या ठिकाणी प्रोसेस पूर्ण होते. तुम्हाला हे अपडेट झाले आहे की नाही हे चेक करण्यासाठी यू I D A आयची जी साईट आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता एस आर एन नंबर त्या ठिकाणी टाकून. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करू शकता, ते तुमच्या मोबाईलमधून घर बसल्या. धन्यवाद मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.